KHARDA व परिसरात साजरा होणाऱ्या ज्येष्ठ गौरी उत्सवाबाबत थोडं वेगळं पण अतिशय सुंदर वास्तव्य आज आपण पाहणार आहोत. या उत्सवात केवळ हिंदू समाजच नव्हे तर मुस्लिम समाजाचा सहभाग देखील आहे, जो गेल्या चाळीस वर्षापासून अखंड सुरू आहे. सातफेड येथील मुस्लिम बांधवांनी गौरी उत्सव साजरा करून धार्मिक सौहार्द आणि समाजातील एकात्मतेचे सुंदर उदाहरण सादर केले आहे. खर्डा येथे तीन दिवस चालणाऱ्या गौरी उत्सवात महिला वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला, ज्यामुळे वातावरण अधिक भक्तिमंगलमय झाले आहे. प्रत्येक घरात महिला गौरी पूजन करून भक्तिभाव व्यक्त करत आहेत. सांस्कृतिक सौहार्द आणि स्वच्छतेला प्राधान्य देत खर्डा गावात सुंदर रांगोळ्या आणि आकर्षक सजावट करण्यात आली. सातेफळ येथील मुस्लिम समाज गेली चाळीस वर्षे गौरी उत्सव साजरा करीत आहेत, ज्यामुळे धार्मिक सौहार्द व समाज एकात्मतेचे सुंदर दर्शन घडत आहे. समाजसेवक सचिन गायवळ यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. खर्डा व परिसरातील गौरी पूजन हा सशक्ती, निसर्ग सौंदर्य आणि श्रद्धेचा उत्सव आहे, ज्यामुळे येथील लोकांमध्ये भक्ती आणि सौहार्द, उत्साह याचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो.
या माझ्या दोन सुना आहेत हा. आता आमच्या चाळीस वर्ष झालं, माझ्या सासू सासऱ्यापासून पहिले गौराई बसीत होते. आता मी पण चाळीस वर्षापासून बसविते. आता ह्या वर्षी धाकट्या सुनाला पण तिच्या आईने गौराया नव्या घेऊन दिल्या. आता माझ्या पाठीमागं ह्यांनाच ही परंपरा सारी साजरी करायची. ही सारी अ, नातू ही सारी सहकार्य करते, गौराई स्थापन करण्यात सगळी मदत करते.
News Xpress साठी धनसिंग साळुंके यांची बातमी.